मी CMA doctor Ashish Thatte, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, Institute of Cost Accountants of India, ICMAI. आज आमची जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये इतर बऱ्याच गोष्टींवरती आमची चर्चा होणार आणि या चर्चेच्या व्यतिरिक्त नवीन जे आयकर विधेयक सादर झालेलं आहे लोकसभेमध्ये त्याच्याविषयी देखील चर्चा आणि ठराव आमच्यामध्ये होणार आहेत. आणि आमचा ठराव संमत झालेला आहे की आयकर विधेयकामध्ये 515 या क्लॉजमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नावही समाविष्ट व्हावं अकाउंटंट या डेफिनेशनमध्ये. आणि याच्यासाठी बरीच कारणं आम्ही उद्धृत केलेली आहेत आणि त्याच्यामधली महत्त्वाची कारणं म्हणजे याच्यापूर्वीच्या डायरेक्ट टॅक्स कोडच्या मसुद्यामध्ये आमचं नाव ऑलरेडी होतं. फायनान्सच्या स्टँडिंग कमिटीने देखील याच्यापूर्वी आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं आणि 2015-16 सालच्या जी एक कमिटी होती ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये, त्यांनीसुद्धा आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं की अकाउंटंट डेफिनेशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव इन्क्लुडेड असावं. सध्या जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार दरवेळेला असं होतं की जेव्हा कायद्याची अंमलबजावणीची वेळ येते, शेवटची तारीख वगैरे असते, त्यावेळेला खूप लोड येतं सध्याच्या सर्व अकाउंटंट्सवरती आणि त्याच्यामुळे तारीख वारंवार पुढे ढकलावी लागते. याच्यामध्ये जास्त अकाउंटंटचा समावेश झाला तर निश्चित सरकारलाच याचा फायदा होईल आणि वेळोवेळी ऑडिट पूर्ण करण्यात येईल. ही तारीख जर का अजून मागे गेली तर आम्हाला असं वाटतं की सरकारला रेव्हेन्यूसुद्धा त्याच्यामध्ये लवकर लवकर मिळू शकेल, तो फायदा गव्हर्नमेंटला होईल. याच्या व्यतिरिक्त सध्या बर्डन खूप आहे कॉस्ट चार्टर्ड अकाउंटंट्सवरती सुद्धा. तर ते म्हणजे जे मी मगाशी म्हटलं 23.75 एवढी टॅक्स ऑडिट प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटला, आजच्या प्रॅक्टिसिंग चार्टर्ड अकाउंटंटला येतात. त्याचं बर्डन फारसं आमच्या समावेशामुळे काही त्यांच्यावरती फारसा परिणाम होणार नाही, ती फक्त 23वरती येईल. त्याच्यामुळे आमची सरकारला तीही विनंती आहे की तुम्ही हे करावं. त्याच्या व्यतिरिक्त आयकर कायद्यामध्ये म्हणजे नवीन मसुद्यामध्ये आणि आधीच्या कायद्यामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. जसं इन्व्हेंटरी व्हॅल्युएशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे किंवा रिप्रेझेंटेशनमध्ये देखील कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. फक्त या अकाउंटंट डेफिनेशनमध्ये नाव नसल्यामुळे कॉस्ट अकाउंटंट्सना आपली जी स्किल आहे, कॉस्टिंगची जी स्किल आहे, ती MSME सारख्या महत्त्वाच्या एका क्षेत्राला त्याची माहिती होत नाही आहे. आणि जर का हे नाव त्याच्यामध्ये घालण्यात आलं आणि जर का कॉस्ट अकाउंटंटनी MSMEला देखील त्यांच्या सर्व्हिसेस दिल्या तर MSMEलाच कॉस्टिंगचा फायदा होऊ शकेल आणि त्याच्यामुळे आपली जी ग्रोथ आहे 5 ट्रिलियन इकॉनॉमीला अचीव करण्यासाठी ऑफकोर्स MSMEचा खूप मोठा वाटा आहे. त्या MSMEला जर का सपोर्ट मिळाला तर ही आपण लवकर अचीव करू शकतो आणि माननीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे लवकरात लवकर ही 5 ट्रिलियन इकॉनॉमी अचीव करण्याचं, ते आपण लवकरात लवकर पूर्ण करू शकतो. सो माझी विनंती आहे माननीय निर्मला सीतारामन मॅडमना की त्यांनी आमचा विचार करावा आणि सिलेक्ट कमिटी जी ह्या आयकर कायद्याच्या मसुद्याची चर्चा करण्यासाठी बनवलेली आहे त्यांनी देखील आमच्या नावाचा समावेश 515 या कलमामध्ये करावा. धन्यवाद.
सर, तुमच्या मागणीसाठी राज्य शासन म्हणजे त्याची काय भूमिका आहे? आज शिरसाट साहेब येऊन गेले.
तर शिरसाट साहेब आज आले होते, माननीय मंत्री सामाजिक न्याय, आणि संजय शिरसाट सरांनीही आम्हाला पूर्णपणे मदतीचं आश्वासन दिलेलं आहे.
हा केंद्रीय विषय असला आयकर कायद्याचा तरीसुद्धा आमचे जे स्किल्स आहेत ते महाराष्ट्र शासनासाठी कशा पद्धतीने वापरू शकतो याच्यासाठी शिरसाट साहेबांनी आम्हाला हे अधिवेशन संपण्याच्या आधीच, म्हणजे राज्य शासनाचं अधिवेशन संपण्याच्या आधीच वेळ दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचे पूर्णपणे मुद्दे घेऊन या. ते देखील फायनान्स सेक्रेटरी आणि त्यांच्या कंपन्यांचे, त्यांच्या सरकारचे इतर सेक्रेटरी यांना घेऊन ते आमच्याबरोबर एक बैठक करणार आहेत आणि आमच्या ज्या सेवा आहेत, आमचे जे स्किल्स आहेत यांचा कसा फायदा महाराष्ट्र शासनासाठी करून घेता येईल याच्याबद्दलही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
चालेल, धन्यवाद.